नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन असं ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तर आजचा आपला दिवस आहे, आज आहे गणपतीचा अकरावा दिवस. तर मित्रांनो, आज आपल्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. त्यासाठी बघा सगळे असे माणसं जमलेली आहेत. म्हणजे टाइम आहे थोडासा, पण आम्ही जरासा टाइमपास बाबा लावतो, टाइमपास चालू आहे.
चालू झाला.
पाहू शकता मी पूर्ण व्हिडिओ पहा, फुल धमाल मस्ती होणार आहे आमची. पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज प्लीज. काय सांगतोय, पूर्ण व्हिडिओ पहा. उडा, उडा, काय बोलतो, उडा. खरे आम्ही असे बघा, आम्ही ह्याचे पैसे जमवलेले आहेत. ऑलरेडी आम्ही फटाके आणलेत, पण आम्हाला चरब आहे की आम्हाला अजून हवेत, त्यासाठी पार्टीसाठी ते नको सांगू. पाहू शकतात आता आम्ही पु- अजून पैसे जमवून नसतं मग खायला जाणार आहे मस्त पैकी आपण.
समजा आता मला किती रुपये कमायला खरा बोल.
माझा मामा, अरे वा वा वा, बरोबर बरोबर. अरे पंधरा हजार पगार आहे, पंधरा हजार पंधरा हजार पगार नाही म्हटलो तरी. तोय ते वेगळं, ते वेगळं, ते नका कापायला जाते तो, ते साईड बिझनेस वेगळा. हो हो मी तीनशे रुपये.
अरे काकेत लगेच काय हजार रुपये घेते दिवसाला एक माणूस.
एक माणूस, एक वय एक वयस्कर माणूस आहे, त्याचे नख कापायचे साडेचारशे रुपये घेते ती, तरी रडत त्या दिवसाचे नख कापतात, रोज वाढत राहतात ना त्याचे.
हो बरा
अगं लाजा वाटला पाहिजे, लाजा.
अवघा दोनशे रुपये दी फक्त असा नाही.
क्या केलं रे?
हा.
<laughs>
केसा अडकतात तेव्हा.
जाता होता जाता
ए नाही नको रे.
नको राहू देत नाही तर नको देऊ, काय हरकत नाही.
अरे तो बिझनेस हा बिझनेस मॅन काय बाबा. आणि जिपला बघ नर जा बोचर हात घेऊन गुबी काढतो लागतं.
मग एमर्जन्सी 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 हा
सुरी घालतं पाईप घालतं बोचर चालतं नर.
चल आता. आम्ही यांच्या पाहुण्यांकडून पैसे घ्यायला चाललोय. गेला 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 गेला. Focus camera focus cameraman focus. हा आणि पैसे घ्यायला चालू आहेत ह्याच्या पाहुण्यांकडनं आतूच्या.
युट्यूबला येतं.
एवढा मगाशी एवढ्या अटी घातल्या, ह्या नको त्या नको, आणि शंभर रुपये ते फक्त या. काय यार काय करतोय तू?
ए बायका.
चल रे पटकन कर रे पटकन कर.
ए आकडो ते टाक, आकडो ते टाक.
अशा प्रकारे हा पैसे काढत आहे छोटे छोटे. देव सुंदर पंचानन देवाचे उच्चारी तीर्थ नाम गातांत. जय देव जय देव जय देव जय देव. आपाप सतत धगावून मरतात. <laughs> ह्यो फेकतो लढेचा, ते हडत ना हडत फेकतो होतो केळलो तो. मित्रांनो आमचे पैसे गोळा करून झालेले आहेत. आता जाऊन बिऊन मस्त आम्ही फटाके आणायला जाणार आहोत. ऑलरेडी आम्ही फटाके घेतलेले आहेत.
गरम लागला वरपर्यंत.
कॅश कॅश गाईस कॅश दाखव रे पैसा, मारतंड पैसा. चलो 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 चलो. मला मित्र आम्ही अतुला गेलो. मित्रांनो आता आमचे पैसे जमलेले आहेत. आम्ही आता चाललोय फटाके आणायला. आम्ही ऑलरेडी सांगतोय तुम्हाला, ऑलरेडी आम्ही फटाके आणलेत, पण अजून आम्हाला ते कमी पडतात साडेतीन हजाराचे फटाके. हा
वरचं व्हिडिओ टाक ना फटाके.
कुठे आहेत? आल्यावरती दाखवा, आल्यावरती तुम्हाला आमचे टोटल फटाके दाखवतो, पूर्ण व्हिडिओ पहा. चल चुम्मा दिलाच पाहिजे ना तर ते रागवते. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहेत वेंगुर्ल्याला, आलो फटाके घ्यायला. पाहू शकता, हा या बंट्याच्या ओळखीचे आहेत. दरवर्षी आम्ही यांच्याकडनंच घेतो फटाके. या बघू आता कसे कोणते कोणते आपण फटाके चूज करतोय घेणार वय असे. हे चटारे चटरपटर घेतलेत आपल्याकडे आहेत.
आतमध्ये आतमध्ये आणि ह्याच्यातले घ्यायचे आपल्या बघा बघ आतमध्ये.
चला आतमध्ये जाऊन पाहूया मित्रांनो. मित्रांनो आम्ही अशा प्रकारे फटाके घेतलेले आहेत. बघा, नाही म्हणता म्हणता किती घेतलेत बघा. सगळे शॉर्ट्स घेतलेत आणि माळा घेतल्यात, असं कोणाच्या तरी अंगावर पे टाकून त्यांना दगवायला. बाकी काय नाही.
व्हिडिओ चालू
चालू आहे, चालू आहे. अल्फो अल्फो yes, I am a proper video. या आता घरी निघतो, जेवतो आणि I think तीन तीन पर्यंत काढणार.
नाही रे, पाच
एवढा लेट? ठीक आहे, पाच वाजेपर्यंत आम्ही गणपती विसर्जनासाठी काढू. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, फुल मजा एन्जॉयमेंट होणार. रात्री फटाके फोडणार, नक्की बघा मित्रांनो. सो मित्रांनो हे बघा आमचे फटाके उन्हात ठेवतो शिकवायला त्यांना. रात्री काय तो काळा काळा होणार मस्त. खुर्ची टाकून विकायला बसू शकता तुम्ही. ते पोकळ काय त्याचं, एक तरी लावून बघू.
दो सौ रुपये का माल है भाई, दो सौ रुपये का.
रात्री
हे बघ, याच्यातले पडले. पड पालन.
ते चिटपट तेवढे आणि मोठे मोठे पेट्रोल
पाऊस आला तर तसं धावत या मात्र. किती आणलेत बघा.
घे तरी.
असे नको टाकू, असे नको टाकू चालते.
हो ना.
बॉक्स टाकू नको, टाकते तुटले बिटले दोन. हे मस्त हे जास्त वेळ ठेवतील. Biryani बस दोन तळीवर लागायचं डायरेक्ट.
एकच आहे का हा? एकच वाट
काय तर आपण ते फटाके आणलेले आहेत.
एकाच्यात एकच आहे का?
नाही हो एका
हे किती छान फटाके आहेत.
एवढा मोठा बॉक्स का दिलाय?
दीडशे रुपये रिक्षा अजून काय तुला एका जागेत
काय तिथे फटाके आणलेले आहेत.
हे बघा
काय सोड.
आता आलाय.
सॉरी,
थांब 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 इकडे इकडे दे, इकडे दे.
अगं काढ मग आता.
हे काय रे? दूर दूरवाले
हा यात यातनं ना व्हाईट येल्लो असं वगैरे
विविध प्रकारचे. हे वरती कापूस हा काय रे?
येलो बुवा. मागच्या वर्षी आणलेला आपण तसलाच, पण छोटे होते ते.
कसं पेटवतो तर बघू.
वरती वरती आणा वात, वरती वात.
नाही नाही
ती खालची खालची ही बघ, ही बघ रे, ही बघ.
नाही रे, हे जड आहे बघ खाली
हा स्टिकर लावलेत मग तसे वरती
अरे ही बघ,
हे बघ वाता.
बाजू सांग.
त्याच्यावरती असतं ना लिहिलेलं बघ पाचशे.
अरे वाहत आहे ना तिकडे, दिसते एवढी
अरे ही बघ, ही बघ.
ही बघ ते वाची होता ते बघ.
त्याला काय.
आपण वात लावून धरायचं कसं?
खाली ऑफकोर्स खाली.
खालसूनच धरायचो, वरसून फुटतो.
जुडलं तुला इथं.
ए ती चुकीची ठेवलं साडीची.
बघा आमचा स्टॉक बघा.
हॅलो गाईस कर समर्थ, हॅलो गाईस
माझ्या काय तर नाही ते
चुकून फक्त माचीची काडी टाकली पाहिजे,
समर्थ, हॅलो गाईस कर समर्थ.
मस्त भेटत जाईल.
हॅलो हॅलो, धन्यवाद.
हे दिपल्या घे, दिपल्या घे.
तो मित्रांनो आता आपल्याकडे आपण आरती सुरुवात करत आहोत. असे करत करत आपण चार घरं घेत आहोत.
मामाला मामाला चड्डी कसली घातली बघा.
आमचा गणपती आहे, गणपती मामाचो. लहान लहान. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती, लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्वतोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे गगना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणपती गजानन महाराजा.
तिकडून लागलं.
मी विसरले आता.
काय नाही रे.
बा देवा गणपती गजानन महाराजा. तर मंगेश गोसावी आणि सुरेश गोसावी या पूर्ण कुटुंबात तुमची अकरा दिवस ठेवून वेडी वाकडी सेवा चाकरी केली.
होय महाराजा,
हा मान्य करून घ्या. सेवा चाकरी करीत असताना काय त्यांच्या हातनं चूक अपराध झालं तर क्षमा करा. जी काय वेडी वाकडी सेवा केली ती मान्य करून त्यांचा कल्याण करा, बरा करा आणि त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण करा.
बाबा देवा गजानन महाराजा विजय गोस्वामी आपा गोसावी अकरा दिवस ठेवून वेडीवाकडी सेवा केलेली मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
त्यांचे नाही काय मनोकामना आहे ते पूर्ण कर. काय उद्योग धंदा करतो त्यातून बरकत दी. जे जे इच्छा आहे ते पूर्ण कर. जे काय त्यांच्या पाठी काही क्लेश असतील तर आजच्या दिवस दूर कर आणि अशी तुझी सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
होय महाराजा, मोरया मोरया. काय डोकं जागरण जातात आता एकच जागरण जागरण जागरण. चला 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 चला. फटाके असे गरम गरम मस्त तापलेले सकाळी रात्री सकाळी बोलतो रात्री एवढे.
आणि आता ते शेळले होणार संध्याकाळी.
येस येस गाईज, असं रात्री टपाटप टपाटप टप टपाटप टपाटप असे फुटणार फुटणार आहे. डायरेक्ट आग घालूया हो कसलं.
चला
चल बरा पटापट. अरे ते खाली हे जड व्हायला होण्यासाठी यार तुम्ही सांग.
पटकन अगरबत्ती अडायला आग घाली आणि फळान द्याऊया.
हो मित्रांनो, पाहू शकतात आपण आता चाललो आहे. कोणाकडे चाललो आहे आपण बाय the way?
Malkar Malkar यांच्याकडे, गणेश माळकरांकडे.
माळ माळकर यांच्याकडे, गणेश माळकर यांच्याकडे चाललो आहे आपण. पाहू शकतात सगळी माणसं आलीत आपली. काला
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
हा व्ह्यू बघा, एकदम चढत चढत चढून चढून आलो. मस्त व्ह्यू, एक नंबर. हे खडे झालं तिया तो तो ते- ते बघ काय आहे, बघ काय. काय करतात काय माहित. काय करतात? अच्छा हो.
आदिवासी घुमरे.
हा, थोडे आरती कर आरती करू देत, लक्ष नाही लागू बरोबर. अरे खेकायलेत काय माहित.